थोडक्यामध्ये काय की जरी या बिलाचं नाव त्यांनी जनसुरक्षा असं ठेवलं असलं तरी जनसुरक्षा नाही, कोणत्याही जनाला कधी पण केव्हाही कोणत्याही आरोपाखाली हे तुरुंगात टाकू शकतील असं हे भयानक बिल आहे. म्हणून जनतेने याच्यापासून सावध राहावं की हे तुमच्या सुरक्षेसाठी नाही, हे भाजपच्या सुरक्षेसाठी आहे. हेच तुम्ही जे विचारताय तेच मी विचारतोय त्यांना की कडवी डावी, डावी उजवी, कडवी उजवी, मग मधली डावी, मधली उजवी, म्हणजे काय नेमकं ते सांगा ना. आणि एक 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 मिनिट. आणि आपल्या संविधानामध्ये त्या प्रस्तावनेत लिहिलेलं आहे की सगळ्यांना समान संधी. मग आता गाडगेबाबांची जी दशसूत्री होती ती काय आहे? भुकेलेल्याला अन्न, तहानला असेल त्याला पाणी, जो बेघर असेल त्याला, म्हणजे काय? आता तुम्ही 80 कोटी लोकांना राशन देताय, देताय ना, मग ही कोणती विचारसरणी आहे? सबका साथ सबका विकास, मग काय? मग तुम्ही याच्यामध्ये बिलामध्ये तसा स्पष्ट उल्लेख करा, आम्ही देतो पाठिंबा. पण तुम्ही काही त्याच्यामध्ये नसताना मोघम बिल आणाल आणि देशप्रेमाचे उमाळे आलेले दाखवाल तर हे देशप्रेम तुमचं खोटं आहे, झूट आहे. विधिमंडळामध्ये जनसुरक्षा कायदा ते कुठे ते या नावाने एक कायदा आणला जातोय. काल खालच्या सभागृहात बहुमताच्या जोरावर तो मंजूर करण्यात आला. साहजिकच आहे, सत्ताधारी पक्षाकडे पाशवी बहुमत आहे आणि त्याचा ते उपयोग किंवा दुरुपयोग करतायत. आमचा याला नेमका विरोध कशाला आहे हे जेवढे जेवढे सदस्य आमच्याकडनं बोलले, मग अनिल परब आहेत, अभिजित आहेत, सचिन अहिर आहेत, आणखीन कोण बोलवतं, तिघच जण बोलले, यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. सरकारनी म्हणजे आपण म्हणतो ना काय कथनी और करणी, त्याच्यामध्ये फरक आहे तसं दिसतंय. सांगताना ते सांगतात की नक्षलवादाचा बिमोड करायचा आहे, दहशतवादाचा बिमोड करायचा आहे, परंतु या बिलामध्ये, या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये. सुरुवातीला फक्त कडवी कडवी डावी विचारसरणी, कडव्या डाव्या विचारसरणीला, कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना. आतापर्यंत मी कडवे वाल हा शब्द ऐकला होता, कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय. डावा आणि उजवं याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची आवश्यकता आहे. साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो, आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत, कारण आम्ही धर्म मानणारे आहोत सगळेच, आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत. डावी विचारसरणी खरं म्हणजे डावा आणि उजवं करण्याची गरज नाही, पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वसमावेशकता आहे, समानता, सामाजिक न्याय, व्यक्ती स्वातंत्र्य. आणि मोदीजींनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी आहे का उजवी विचारसरणी आहे हा फरक त्यातून कळत नाहीये. आम्ही या बिलावरती बोलताना जर देशविघातक शक्तींचा बिमोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही. आम्ही नक्कीच सरकारसोबत आहोत, राहू आणि राहणार, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये. परंतु तुम्ही राजकीय हेतूने प्रेरित जर का हे बिल आणत असाल आणि तसं त्याला वास येतोय, कारण मी म्हटलं तसं की याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद वगैरे वगैरे असा काही शब्दच नाहीये.